नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी डाळ मेथी बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. 2 वाट्या तुरीची डाळ आपण शिजवून घेतलेली आहे. मेथी घेतली स्वच्छ धुवून निवडून, जवळजवळ आपल्याला 1.5 वाटी मेथी घ्यायची आहे. लसूण पेस्ट घ्या, चांगले 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायच्या आणि त्याची पेस्ट बनवायची. मोहरी, जिरे, मीठ, तिखट, हिंग, हळद आणि तेल. अगदी सोपी रेसिपी, रोजच्या जेवणात बनवल्या जाणारीच रेसिपी आहे ही. चला तर मग आपण ही डाळ मेथी कशी बनवायची ते बघूया. कढई गरम करायला ठेवली, यामध्ये तेल 2 चमचे तेल टाका. तेल गरम झाले, मोहरी मोहरी तडतडली की जिरे, लसूण, हिंग, पालेभाज्याला लसूण थोडासा जास्तच घ्यायचा आणि तो पण ठेचून घ्यायचा. थोडंसं फोडणीत तेल तिखट टाकायचं आहे, सॉरी तिखट, थोडीशी हळद. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे मेथी, धुतलेली मेथी एकत्र करून घेऊ. मेथी थोडीशी शिजवून घ्यायची आहे, तेलावरती छान परतल्या गेली की शिजल्या जाते छान व्यवस्थित. हे बघा, मेथीला तेल सुटलंय छान. आता परत एकदा आपण याच्यामध्ये तिखट, डाळ मेथी आपली तिखट बनवायची आहे झणझणीत, त्यामुळे तिखट थोडं जास्तच टाकायचं. हळद, मीठ एकत्र करून घ्या. 2 मिनिटं शिजवून घ्या.
मेथी तेलामध्ये परतल्या गेली व्यवस्थित, तेल पण सोडले. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत शिजून घेतलेलं तुरीचं वरण. परत एकत्र करून घ्या आणि अगदी मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे थोडं. डाळ मेथीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
ही बघा आपली गरमागरम डाळ मेथी तयार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी रोजच्या जेवणामध्ये बनवल्या जाणारी. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.